मोठा वाटा आहे, काय सांगायचं?
सर्वप्रथम मी या सर्व कमिटीचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. करकंबसारख्या ग्रामीण भागामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधावं अशा पद्धतीने या क्रिकेट सामन्यांचं आयोजन केलंय. त्यांना खंबीर साथ आमचे मित्र सहकारी आदिनाथ देशमुख आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे, या ठिकाणी आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे, आमचे महेंद्र पवार, बालाजी पवार, सर्व टीम अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी नियोजन केलंय. त्याबद्दल मी त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमच्या हॉटेलचाही व्यवसाय करून दिला, गिऱ्हाईक झालं ना आम्हाला, त्यामुळं त्यांचंही या ठिकाणी आभार मानतो.
धन्यवाद सर. नक्कीच आम्ही तिथे स्टे करतो आणि अप्रतिम असं तुमचं ग्रँड हॉटेल आहे. Thank you so much. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या सगळ्या मान्यवर वर्गांसाठी. आणि दोन्ही टीमचे कॅप्टन्स आता आपल्यासोबत जॉईन होणार आहेत. सो ऑफकोर्स सेमीफायनलचा सामना, 6 ओव्हर्सची मॅच होणार आहे. करो या फिर घर पर जाओ सिच्युएशन आहे. नाणेफेक किती इम्पॉर्टंट होतं आणि नाणेफेक जिंकून काय डिसिजन असेल?
महत्त्वाचा सामना म्हटल्यावर नाणेफेक काय महत्त्वाची असते आणि आम्ही पहिल्यांदा क्षेत्ररक्षण करू.
25 वर्षापासून जी परंपरा आहे, आपण ही टुर्नामेंट बघतो आणि गेल्या 3 वर्षांपासून आपण नाईट म्हणजे फ्लड लाईट्समध्ये ही टुर्नामेंट बघतोय. काय सांगायचं पूर्ण KCC करकंबसाठी?
25 वर्ष सलग स्पर्धा चालवणं सोपी गोष्ट नाही आहे. त्यासाठी खूप मेहनत आणि खूप म्हणजे कष्ट घ्यावे लागतात आणि ते आयोजकांद्वारे दिसतात. आहे. खूप पाऊस होता तरी पण त्यांनी स्पर्धा चालू ठेवली. ते खूप महत्त्वाचं, म्हणजे खूप चांगलं काम केलं जातं.
धन्यवाद. ऑफकोर्स आपल्या सोबत आहेत जय नगर अर्नाळा रायडरचे कॅप्टन. सगळ्यात पहिलं तुमचं पालघरचे कॅप्टन, सगळ्यात पहिलं तुमचंही स्वागत आहे आणि ऑफकोर्स तुम्ही सेमीफायनल मध्ये आलेले आहात. काय सांगायचं?
सेमीफायनल चांगलं होते. आम्ही पहिल्यांदा पंढरपूर शहरात गावामध्ये खेळतो आहे, तर खूप आवडतं.
पालघर म्हणजे आपलं पालघर. आपलं पालघर. मग पालघरकर सध्या आपल्याकडे, म्हणजे आपल्याला पालघरमध्ये तर भरपूर लोक ओळखतात. पालघरमधून जितके लोक सध्या बघतात, काय सांगायचं त्यांना? किती एन्जॉय करणार आहे मॅच?
पालघरचा तर खूपच सपोर्ट आहे, पण अर्नाळा गावाचा पण सपोर्ट आहे. आम्ही मॅच एन्जॉय करू.
धन्यवाद. दोन्ही संघांना खूप खूप शुभेच्छा आणि मान्यवरांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. Thank you so much. So आपण पाहतात KCC चषक करकंब सेमी फायनल नंबर 2. भेटणार आहोत एक छोट्याशा ब्रेक नंतर.